खानदेश विकास फाउंडेशन संस्था खारघरचे मार्गदर्शक भगवान बडगुजर यांची अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी भगवान बडगुजर यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत त्यांच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. समाज एकी आणि विकासासाठी त्यांनी घेतलेली पुढाकाराची भूमिका कौतुकास्पद असल्याचे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी नमूद केले.
खानदेश मित्रमंडळ यांनी पनवेलमध्ये असताना अतिशय चांगल्या रीतीनं काम केलेलं आहे. माझ्याबरोबर त्यांचा अनेक वर्षाचा संपर्क होता. त्यामधून जी विकासची कामं केली त्यावेळेला मला खरंच अतिशय आनंद वाटतो. आणि त्याच्यामध्ये बडगुजर जे आहेत ते आता राष्ट्रीय स्तरावरती त्यांना समाजाचं अध्यक्षपद मिळालं आहे, त्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि अतिशय चांगलं काम करतो.
भाजप नेते किरण पाटील यांनी सांगितले की भगवान बडगुजर यांच्याकडून सामाजिक कार्याची सातत्याने प्रेरणा मिळत असून समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे बडगुजर समाज महासमितीच्या कार्यात अधिक बळ येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आमच्या खारघरचे रहिवासी आणि खानदेश विकास फाउंडेशनचे मार्गदर्शक श्री भगवान शेठ बडगुजर यांची अखिल भारतीय बडगुजर महासभा राष्ट्रीय अध्यक्षपदी महासमितीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी आज इथे निवड झालेली आहे आणि आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचे शुभाशीर्वाद घेण्यासाठी आज बडगुजर समाजाची सर्वच मान्यवर मंडळी, त्याचबरोबर आमच्या खानदेश विकास फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी आबा पाटील, आमचे जिल्ह्याचे सचिव सन्माननीय ब्रिजेशभाई पटेल हे देखील इथे उपस्थित आहेत. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कार्यात नेहमीच भगवान शेठ यांनी कार्यरत राहिलेले आहेत. त्यांचा आधीचा जो निवास होता तो पनवेललाच होता आणि शेठच्या मार्गदर्शनासाठी त्यांनी नेहमीच खानदेशच्या बांधवांसाठी सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेतला आहे. आज लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचे जे आशीर्वाद आहेत ते आम्हाला प्रेरणादायी ठरतात, म्हणूनच आम्ही सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज इथे उपस्थित राहिलो.
सदर प्रसंगी खानदेश विकास फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी आबा पाटील, भाजप उत्तर रायगड जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल, डॉक्टर मनोज बडगुजर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.